महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री दादा भुसे यांच्या सहयोगाने व माजी नगरसेवक शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक चोवीस मधील सिडको नवे नाशिक येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा भव्य शुभारंभ शिवसेना पदाधिकारी व नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. प्रभाग क्रमांक चोवीस मधील लेखानगर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्टॉप पर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाची सुरुवात नागरिकांच्या हस्ते पूजाविधी करून श्रीफळ वाढून करण्यात आली. गेल्या पंधरा वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याचे काम प्रवीण बंटी तिदमे यांच्या संकल्पनेतील लेखानगर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्टॉप पर्यंतच्या डांबरी रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कामाविषयी माहिती देत शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये आज लेखानगर ते शिवाई चौक येथील जो काही रस्ता होता, गेल्या पंधरा वर्षांपासून येथील लोकांची मागणी होती की मॉडेल रोड हा बनवला गेला पाहिजे. त्या दृष्टीने आपण त्याला जो जो पावणे सहा कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे व त्यामधून आता हा मॉडेल रोड लेखानगर ते शिवाई चौक आपण बनवत आहोत. तसेच डेक्कन पेट्रोल पंप ते महाराणा प्रताप चौक हा सुद्धा सतरा कोटीचा रस्ता आपण मंजूर केलेला आहे. तसेच राय छत्रपती व्यायामशाळेचा रस्ता, अचानक चौकाचा रस्ता, हरेश्वर मंदिराचा रस्ता, तुळजाभवानी म्हणजे सद्भावना चौक ते डॉक्टर वाडेकर, तसेच वीर सावरकर चौक. म्हणजे आपण जर बघू का बडदेनगर असेल किंवा प्रभागातील जेवढे काही परिसर आहे असे पन्नास ते पंचावन्न कोटीचे रस्ते आपण कॉन्क्रीट करतोय. तसेच वीस चौकांमध्ये आत्ता आपण सी सी टी व्ही लावले, याच्या पहिले सात चौकांमध्ये आपण सी सी टी व्ही लावले होते. तर पूर्ण भयमुक्त व कुठला काही कोणी काही म्हणजे जे काही हे होत असतील त्याच्या आपल्या लक्ष ठेवण्यासाठी आपण सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण प्रभागात आपण बसवले. जो ऐंशी टक्के प्रभागामध्ये आपले सी सी टी व्ही कॅमेरे आपले लावून झालेले आहेत. त्यानंतर ड्रेनेज लाईन असतील, पावसाळी गटार असतील, जे काही प्रश्न प्रलंबित होते गेल्या कित्येक वर्षापासून ते सर्व प्रश्न आपण मार्गी लावण्याचा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या सहकार्यामुळे आपल्याला शक्य झालं आहे. व आपण जर बघू की कुठल्याही प्रभागात आज काम चालू नाही, पण तुम्ही प्रभाग चोवीसमध्ये बघाल आता इथून पुढे पण कंटिन्यू आपल्याला उद्घाटन करायचे आहे. प्रत्येक गार्डनमध्ये खेळणेसुद्धा आपण टाकले आहेत, बेंचेस आहेत, जो तो सत्तर लाखाचे बेंचेस पूर्ण प्रभागामध्ये आपल्याला लावायचे. तर म्हणजे तुम्हाला सांगतो जे काही शिंदे साहेबांचं काम आहे आपण बघू की लोकाभिमुख काम करण्याची त्यांची पद्धत आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा कुठल्या आपण शासकीय योजना बघू, तर माझी सगळ्यांना विनंती आहे की या प्रभागाचा वेटा हेवा सगळ्यांना वाटेल असं काम आपण उभं करू. यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच पाठीशी राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी पंधरा वर्षांपासून प्रलंबित असलेल्या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ केल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
नागरिकांना एक चांगली बातमी द्यायची आहे. जे काही या प्रभागामधून काम केले जाते ते खरोखरच चांगले आहे आणि आत्तापर्यंत ह्या प्रभागामध्ये एवढे मोठे कामं झालेले नाही. आता आमचा वीर सावरकर चौकात ड्रेनेज लाईनचा खूप मोठा प्रश्न होता. आठ आठ दिवसांनी आम्हाला अर्ज करावा लागत होतं आणि ड्रेनेज साफ करावं लागत होतं, तरी साफ होत नव्हते. वारंवार आम्ही याला त्याला सांगून हे बघितलं. नंतर आम्ही एक अर्ज तिदमे साहेबांना दिला आणि आमच्या वार्डात तात्काळ तत्कालीन लगेच आमचं ड्रेनेज लाईनची लाईन टाकण्यात आली आणि ते काम पूर्ण झालं. आज आम्हाला त्याचा कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. असं एक महान कार्य त्यांनी केलेलं आहे, कारण ते दररोजची हे होती, गरज होती, ती त्यांनी दूर केली आहे. याबद्दल मी त्यांचं कोटी कोटी धन्यवाद करतो.
आज श्री बंटी तिदमे यांनी जो कामाचा आरंभ चालू केलेला आहे तो बऱ्याच दिवसाचा प्रलंबित होता. त्यांनी पण सांगितल्याप्रमाणे काम सुरू केलं आणि बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचं काम पण आता पूर्ण झालेलं आहे. हा रस्ता शेवटी राहिलेला होता, म मेन रस्ता हा सिडकोचा, आणि त्यांनी ते काम हाती घेतले, त्याबद्दल मी सर्वांतर्फे त्यांचं अभिनंदन करतो.
या प्रसंगी शिवसेना विभाग प्रमुख राजेंद्र मोहिते, उपविभाग प्रमुख ईशा शेख, शाखा प्रमुख धवल डरंगे, दुर्गेश चौधरी, विजय गोस्वामी, भगवान पिसे, जाधव गुरुजी, ढवळे काका, भालेराव, शांताराम बोंबले, सुनील निकुंभ, किशोर गोडके, बापू बोरसे, अमित पांडे, पंकज पांडे, गुलाब खैरनार, महेश बंबेरे, रोहित बर्वे, हेमंत कोठारे, संजय भालेराव, मामू शेख व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे.